तर बघा, अशा प्रकारे तुम्ही भरलेली कारली बनवून बघा. मी जे साहित्य वापरलंय त्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि कारली कडू होऊ नये म्हणून ज्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत त्या सुद्धा तुम्ही वापरा, म्हणजे तुमची बनवलेली भाजी अजिबात कडू होणार नाही आणि न खाणारे सुद्धा आवडीने खातील एवढी ही भाजी मस्त होते. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही कारण ती कडू लागते. तर त्याचा कडूपणा घालवण्यासाठी मी आज तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आणि ही भाजी बनवणार आहे ती एकदम भारी आणि चविष्ट होते. कडू तर अजिबातच होत नाही, न खाणारे सुद्धा आवडीने खातील एवढी ही भाजी छान होते. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो कारली घेतली आहे, जरा छोटी छोटीच घ्यायची म्हणजे आपल्याला ती भरायला बरी पडतील. आणि त्यामध्ये एक मी असा पदार्थ घालणार आहे, त्यामुळे ही भाजी अजूनच छान चविष्ट होईल. तर याला आता असा कट लावून याच्या आतल्या बिया काढून घेऊया. अशा बिया काढून घ्यायच्या. तर हे बघा, सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आणि कारली घेताना ना अशी जाडसर असतात ती घ्यायची कारली, म्हणजे त्याची भाजी किंवा आपण काय बनवू ते अजिबात कडू होत नाही. तर अशा प्रकारची जाडवाली कारली घ्यायची. एकदम पातळवाली असतात ती खूप कडू असतात, त्याला किती काय केलं तरी त्याची भाजी कडूच होते. तर आपल्या कारल्यातल्या बिया काढून झालेल्या आहेत. तर आता आपण त्याला कडूपणा कमी करण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगते. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि याला चांगलं गॅसवर उकळून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ. तर या पाण्याला उकळी येऊ दे. याआधी मी तुम्हाला कारल्याच्या भाजीच्या दोन रेसिपी दाखवल्या आहेत, जर अजून तुम्ही बघितल्या नसतील तर तिथे जाऊन तुम्ही बघा. ती सुद्धा भाजी अजिबात कडू होत नाही आणि करून ठेवली तर चार पाच दिवस राहते, एवढी ती भाजी चांगली होते. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये ही कारली सोडायची. अगदी दोन मिनिटं याला या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. आता याला मी बाजूला करून ठेवते दोन मिनिटं. याला आता दोन मिनिटं झाली आहे, तर आता काढून घेऊया. तर आता आपण त्या कारल्यांमध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी काय काय घेतलं आहे ते दाखवते. तर इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतले आहे, ते आधी भाजून घेऊया. आपण शेंगदाण्याचं कूट बनवण्यासाठी शेंगदाणे भाजतो तसेच इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचं कूट असेल ते घातलं तरीही चालेल.
तर शेंगदाणे आता भाजले आहेत, त्यांना काढून घेते आणि आता बाकीचं साहित्य भाजूया. तर आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. आता त्यामध्ये घालूया धने. अख्खे धने घातले की त्याचा स्वाद चांगला येतो, म्हणून शक्यतो अख्खे धने वापरायचे. एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं. आता तुमची कारली किती असतील त्या अंदाजाने तुम्ही हा मसाला तयार करायचा. जास्त असतील तर थोडं साहित्य वाढवायचं. त्यानंतर हे सुकं खोबरं घेतलं आहे दोन चमचे, ते घालायचं आणि हे चांगलं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये घालायचे हे दोन चमचे तीळ घेतले आहेत, तेही आता यामध्ये घालूया. तीळ आता तडतडले म्हणजे तीळ सुद्धा भाजले आहेत. आणि आता हे शेंगदाणे पण त्यामध्ये टाकूया आणि गॅस बंद करायचा. आता आपला मसाला थंड होऊ दे. तर हा मसाला आता यामध्ये काढून घेऊया. तर हा मसाला आता थंड झाला आहे, याला आता बारीक करून घेऊया. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेते. हा मसाला असा बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचा, म्हणजे तो चिकट होणार नाही. आता हा एवढा वाटून झालाय. आता मी तुम्हाला सांगितलं होतं एक वेगळा पदार्थ वापरणार आहे, तो काय आहे ते दाखवते. हे आहे फरसाण. हे फरसाण वापरून आपण ही भरली कारली बनवणार आहोत. एकदम मस्त टेस्टी होतात आणि कडू सुद्धा लागत नाही. तर हे अर्धी वाटी फरसाण घेतलंय, ते आता या मसाल्यामध्ये घालणार आहे. आणि हा मालवणी मसाला दीड चमचा मी मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. याला आता फिरवून घेऊया आणि हे फरसाणमुळे लय चविष्ट लागतं हे. तर आपला मसाला तयार झालाय बघा, एकदम मस्त खमंग सुगंध सुटलाय त्याचा. तर मसाला हा या ताटामध्ये काढून घेते आणि आपण बघायचं थोडंसं खाऊन त्याला मीठ आणि व्यवस्थित लागलंय का, कारण मीठ यामध्ये मी घातलं नाही, फरसाणमध्ये मीठ असतं. तर आता मी बघितलंय तर थोडंसं मला कमी वाटलंय, अजून अर्धा चमचा मी मसाला घालतेय आणि चवीला मीठ अगदी पाव चमचा. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि या मसाल्यामध्ये पाणी घालायचं नाही, हा कोरडाच मसाला बारीक करून घ्यायचा. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे तो थोडा ओलसर होईल आणि कारल्यामध्ये भरल्यावर तो त्याला चिकटून बसेल. अगदी दोन चमचे मी यामध्ये तेल घातलंय. याला आता थोडा चिकटपणा आलाय तर असा करून घ्यायचा. आता त्यामध्ये घालूया हे दोन चमचे गूळ आणि अर्ध्या लिंबाचा रस. तुम्ही याऐवजी चिंचही वापरू शकता.
आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे आपलं एकदम मस्त चविष्ट आंबट गोड तिखट असं मिश्रण तयार झालं आहे. त्यामुळे कारली अजूनच छान लागतात. हे असं मिक्स करून घ्यायचं. चिंच घालायची असेल तर आपण जेव्हा ते मिक्सरला बारीक करतो वाटण तेव्हाच त्यामध्ये चिंच घालून घ्यायची, म्हणजे ती बारीक होईल आणि सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित लागेल. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालंय. तर कारली भरून घेऊया. तर असं हे मिश्रण चांगलं दाबून भरून घ्यायचं. ज्या कढईमध्ये मी मसाला भाजून घेतलाय त्याच कढईमध्ये आता मी हे बनवणार आहे. इथे चार चमचे तेल घालूया, कारण आपल्याला ही तेलामध्येच करायची आहे, पाणी घालायचं नाहीये. जर तुम्हाला ग्रेव्ही बनवायची असेल तर त्यामध्ये पाणी घालायचं आणि थोडा कांदा घालायचा, पण मी आता कांदा वापरणार नाहीये, फक्त टोमॅटो वापरणार आहे, कारण मला ती तेलामध्ये फक्त परतायची आहे. तर तेल तापलंय, त्यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ता चांगला भाजला की नंतर हा एक टोमॅटो मी बारीक कापून घेतलाय, तो घालूया. चांगलं परतून घ्यायचं. आता टोमॅटोमध्ये मी जरासच मीठ घालणार आहे, कारण टोमॅटो थोडा अळणी लागेल म्हणून. मसाल्यामध्ये मीठ आहेच आपल्या. आणि अगदी पाव चमचा मसाला. आता त्यामध्ये घालूया हा उरलेला मसाला आणि याला चांगलं परतून घेऊया. ही कारली त्यामध्ये ठेवूया अशी. मसाला एकदम भारी बनलाय. तुम्ही जर अशा प्रकारे कधी कारली बनवली नसतील तर नक्की बनवून बघा, तुम्हाला खरंच आवडतील ही कारली. एवढी भारी होतात, एकदम छान चविष्ट होतात. आणि आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता पाच मिनिटं झाली आहे, एका बाजूने आपली कारली झाली आहे. आता याला पलटवून टाकूया. आता दुसऱ्या बाजूनेही पाच मिनिटं याला वाफेवर शिजवून घेऊया. तर आता ही मी स्टीलची कढई वापरली आहे, त्यामुळे काय होतं त्यामध्ये थोडंसं करपतं. तुम्ही जर फ्राय पॅन मध्ये केलं ना तर ते अजिबात करपणार नाही, व्यवस्थित होईल. पण आता हे स्टीलच्या कढईमध्ये थोडंसं करपायला लागलं म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. अगदी थोडं दोन चमचे पाणी घालायचं.
आता यावर झाकण ठेवूया आणि परत याला पाच मिनिटं चांगली वाफ काढून घेऊया. तर आपली आता परत पाच मिनिटं झाली आहेत. तर आपली कारली आता तयार झाली आहे. बघा, बाजूने तेल सुटलंय आणि तयार झाली की नाही ते बघायचं असेल तर अशी सुरी घालून बघायची. हे बघा, सुरी पटकन जाते, म्हणजे आपली ही कारली तयार झाली. तर आपलं मस्तपैकी वेगळ्या पद्धतीचं कारलं बनवून तयार झालं आहे. बघा किती मस्त आणि त्याचा सुगंध सुद्धा मस्त सुटला आहे. अशा प्रकारे तुम्ही भरलेली कारली बनवून बघा. मी जे साहित्य वापरलंय त्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि कारली कडू होऊ नये म्हणून ज्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत त्या सुद्धा तुम्ही वापरा, म्हणजे तुमची बनवलेली भाजी अजिबात कडू होणार नाही आणि न खाणारे सुद्धा आवडीने खातील एवढी ही भाजी मस्त होते. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.